श्रीकृष्ण म्हणतात कोणत्या घरात लक्ष्मी देवीचा सदैव वास असतो जाणून घ्या. एकेकाळी एका गावात एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत होती. पती पत्नी दोघांनी आपल्या घरात भगवान गणेशजी आणि लक्ष्मी मातेची प्रतिष्ठापना केली. ब्राह्मण रोज त्यांची सेवा आणि प्रार्थना करत होते. ब्राह्मण ही रोज अन्न शिजवून देवाला अर्पण करत होते. पण ते दोघेही छोट्या छोट्या कारणांवरून सतत एकमेकांशी भांडायचे. जेव्हा कधी पूजा करण्याची वेळ आली किंवा नैवेद्य दाखवण्याची वेळ आली की यावेळेस दोघेही एकमेकांशी भांडायचे. अशा छोट्या छोट्या बोलण्याने दोघेही आपले जीवन जगत होते. त्याचप्रमाणे एके दिवशी कार्तिक महिना आला आणि दिवाळीच्या दिवशी ब्राह्मणीने भोजन तयार केले. ब्राह्मणी तिला म्हणाली ब्राह्मण ब्राह्मणीला म्हणाला की तू देवाला नैवेद्य अर्पण कर. ब्राह्मणी म्हणाली, नाही, तुम्ही अर्पण करा. त्यानंतर यावरून दोघांचा वाद पुन्हा सुरू झाला. कोणताही सण असेल तरी त्या दोघांचा सणादिवशी हे दोघेजण असेच भांडायचे. तेव्हा विघ्नांचा नाश करणारे भगवान गणेशजी आपल्या घरी बसून लक्ष्मी मातेला म्हणाले, हे माते, हे दोघे आपापसात खूप सतत भांडत आहेत. चला आपण इथून निघून जाऊ, दुसऱ्याच्या घरी कुठेतरी बसू. असे बोलून श्री भगवान गणेशजी आणि माता लक्ष्मी तेथून निघून गेल्या आणि काही अंतरावर त्यांचे एक त्यांना एक घर दिसले आणि ते त्या घरात आत जातात. आत गेल्यावर दोघी जावा जावा आपापसात भांडताना दिसतात. घराचे अंगण अस्वच्छ, खरकटी भांडी सर्व इकडे तिकडे पडलेले पाहून सगळीकडे घाण, अस्वच्छता आणि माशा वावरत आहेत. कुठेही जेवणाची व्यवस्था नाही. मग माता लक्ष्मी म्हणाली की आपण इथे अजिबात राहू शकत नाही. असे म्हणत विघ्नहर्ता गणेश आणि माता लक्ष्मीजी दुसऱ्या घराकडे निघून जातात. दुसऱ्या घरी पोहोचल्यावर त्यांना तिथे दिसते की सून आणि सासूची भांडणे होत असतात. सगळीकडे घाण पडलेली होती. तिसऱ्या घरात पोहोचल्यावर तिथेही जेवणाची पाण्याची व्यवस्था नव्हती. बहिणी त्या जावा जावा बहिणीशी भांडत होत्या. चौथ्या घरी गेल्यावर एक भाऊ त्यांच्या भावाशी भांडत होता. त्याचप्रमाणे प्रत्येक घरात त्यांच्या कोणी ना कोणी एकमेकांशी भांडताना दिसले आणि कुठेतरी स्वच्छता नव्हती, अन्न पाण्याची व्यवस्थाही नव्हती. तेव्हा देवी लक्ष्मीजी गणेशांना म्हणाल्या, बेटा, इथे कुठेही अन्न पाण्याची सोय नाही. आपला बराचसा वेळ हा भटकंतीतच निघून गेला आहे. चला आता पुन्हा आपण ब्राह्मणांच्या घरी जाऊया. आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. असे म्हणत गणेशजी देवी लक्ष्मीसह ब्राह्मणांच्या घराकडे निघाले आणि तिथे पोहोचल्यावर आतून त्यांना स्वादिष्ट पदार्थांचा वास येतो. गणेश गणेशजी दार ठोठावत ठोठावू लागले. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, कोण आहे?
गणेशजी महाराज म्हणाले, ब्राह्मणी दार उघड, आम्ही आहोत. ब्राह्मणी आतून म्हणाली, मी दार उघडणार नाही. आधी तुम्ही इथून निघून गेलात आणि आता का आला आहात? ब्राह्मणींचे असे शब्द ऐकून गणेशजी ब्राह्मणीला म्हणाले, दार उघड, आता आम्ही कुठेही जाणार नाही. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली म्हणाली की तू परत जाणार नाहीस यावर माझा विश्वास नाही. आधी मला वचन द्या तरच मी दार उघडेन. त्यावर देवी लक्ष्मी म्हणाली, ब्राह्मणी सांग तुला काय वचन हवं आहे? यावर ब्राह्मण स्त्री म्हणू लागली की मला अन्न दे, मला पैसा दे, लक्ष्मी देवीसाठी दूध दे, मला मुलगा दे, सोन्याचा हार दे, मला सून दे, मला घोडा दे आणि दोन हत्ती दे, मला सेना द्या, मला बारा वर्षाचे शरीर मिळू द्या आणि बारा वर्षाच्या ब्राह्मणींचे शरीर द्या. देवी लक्ष्मी म्हणाली, ब्राह्मणी तू जे काही मागितले आहेस ते नक्कीच पूर्ण होईल. तेव्हा ब्राह्मणींचे दार उघडले. माता लक्ष्मी आणि गणेशजी ब्राह्मणींना म्हणाले, ब्राह्मणी आज तू आमची फसवणूक केली आहेस, पण लक्षात ठेवा, आज म्हणजे दिवाळीच्या रात्री तुझ्या अंगणात रात्रभर चार दिशांना दिवा लाव. असे केल्याने मी सात पिढ्या तुझ्या घरात राहीन. असे म्हणत गणेशजी महाराज व माता लक्ष्मी ब्राह्मणी यांच्या घरी स्थिरावले. तेव्हा माता लक्ष्मीजींनी ब्राह्मणांना सोळा दिवस महालक्ष्मीचे व्रत करण्यास सांगितले. सकाळ संध्याकाळ ही नित्य कथा ऐका, मग मी तुमच्या घरी नक्की येईन. देवीच्या सांगण्याप्रमाणे ब्राह्मणाने उपवास करून देवीची आराधना केली आणि उत्तरेकडे वळून देवी लक्ष्मीला हाक मारली. तिचे वचन पूर्ण करण्यासाठी धनाची देवी लक्ष्मी प्रकटी झाली आणि गरीब ब्राह्मणांचे सर्व संकटे दूर झाले आणि त्यांचे घर सुखसंपत्तीने भरले. हे माता लक्ष्मी, ज्याप्रमाणे तो त्या ब्राह्मणावर कृपा केलीस तशीच ही कथा ऐकणाऱ्या आणि गर्जना करणाऱ्या सर्व भक्तांवर कर. तर मित्रमैत्रिणींनो, आपण आपल्या ह्या व्हिडिओमधील तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, video शेअर करा. आजचा हा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.